नमस्कार मित्रांनो, डी एड पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डी एड पूर्ण झाले अशा विद्यार्थ्यांसाठी Mahatet परीक्षेचं आयोजन महाराष्ट्र शासनामार्फत करण्यात आले व तशा प्रकारची सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या सूचनेनुसार आपल्याला ही परीक्षा देण्यासाठी जे आवेदनपत्र भरायचं आहे ते आवेदनपत्र नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भरायचं आहे. त्यानंतर आपले आवेदनपत्र भरल्यानंतर आपल्या आवेदनपत्राची प्रिंट काढून घ्या. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्याला या परीक्षेसाठी आवश्यक असणारे हॉल तिकीट म्हणजेच प्रवेशपत्र ऑनलाईन उपलब्ध होणार आहे आणि या कालावधीमध्ये आपण ते प्रिंट काढून घ्यायचं आहे. आणि या जी परीक्षा आहे ही परीक्षा शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक हा जो होणार आहे तो दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाज ते एक वाजेपर्यंत या कालावधीमध्ये होणार आहे. आणि त्याचप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन जो इयत्ता सहावी ते आठवी या वर्गांना शिकवू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता आहे तो दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते साडेचार या वेळामध्ये होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसावयाचे आहे त्यांनी लवकरात लवकर आपले ऑनलाईन अर्ज सादर करावेत. धन्यवाद.